जो कॅनलवर पूल झालेला आहे आता एक वर्षापूर्वी, तुम्ही आत्ता जाऊन तो पहा की त्या तिथं मोटरसायकल गेली ना, त्याच्या कटाड्याला लगेच कटाडा पडेल. ऐका ऐका, कॅनल आहे 30 फुटाचा रुंदीदार, 30 फुटाचा, मग त्याला पूल किती फुटाचा पाहिजे?
मोठाच पाहिजे ना.
किती फुटाचा पाहिजे सांगा ना? 30 फुटाचा कॅनल आहे, इथून तिथपर्यंत 30 फुट आहे, तर कॅनल किती, पूल किती फुटाचा पाहिजे?
आणि मग तेवढाच पाहिजे की.
पण त्याला दोन्ही बाजूनी पाणी जातंय. 30 फुटाचा कॅनल असताना 25 फुटाचा पूल झालाय आणि दोन्ही कोण भराव टाकले, माती टाकली.
पाटील साहेब,
आता तुम्ही तिथं या नागलवाडी रोडला
त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल आपण रोखून धरलेलं आहे.
आणि
जोपर्यंत ती दुरुस्ती होणार आहे तोपर्यंत आपण बिल देणार नाही त्याला. त्यामुळे दुरुस्ती करून घेऊ.
नाही पण आता आता करून घ्या ना ते.
हो, दुरुस्ती करून घेऊ.
इस्टिमेट प्रमाणे काम झालं नाही. ऐका, आणि रवळगावचा पूल बी तसाच झालेला आहे. आता तुम्ही गाडी तिथं आली ना तर हिकून पाणी गेलंय, तिकून पाणी गेलंय. आता तिथं माती टाकली आम्ही, तिथं डांबरीकरण केलं नाही, काँक्रिटीकरण, तो डांबरी तिकडचा आणि हिकडचा डांबरी जोडला नाही. तुम्ही मागच्या आठवड्यात तिथं आलते, आपला क्विंग ब्लॉकचा तिथं सभा मंडपासाठी तिथं काम केलं, तिथून येताना तुमची गाडी आदळली लक्ष्मीच्या तिथून मिरजगावच्या अमरधामपाशी येताना. तर ते काम कधी पूर्ण केलं पाहिजे? मी वेळोवेळी त्यांना तक्रार केलेल्या आहेत, फोनवर बोललेलो आहे.
सांगा ना उत्तर.
सर, त्या ठेकेदाराचा आपण बिल रोखून धरलेलं आहे आणि वारंवार त्यांना पत्रव्यवहार देखील केलेला आहे की ते काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं आणि जोपर्यंत ते काम
मग त्याला ब्लॅकलिस्ट करून दुसरीकडनं करून घ्या ना ते विषय.
तुम्हाला देतो ना.
पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचं बिल अदा होणार नाही.
अहो तो जर करतच नसेल, 4-5 महिने झालं, आता ह्यांनी सांगितलं आम्ही पैसा टाकला,
आणि सर, त्या पुलाची आपण लोकेशन थोडी शिफ्ट केली होती. त्याचा जो अप्रोच आहे तो ग्रामपंचायतकडून करून घ्यायचं ठरलं होतं, तो ग्रामपंचायतने पण अप्रोच बनवला नाही.
विषय एवढा आहे, तो कॉन्ट्रॅक्टर करत नसेल तर त्याला ब्लॅकलिस्ट करा आणि ते काम दुसरीकडनं करून घ्या ना. तसेच पैसे तुमच्याकडे आहेतच ना, करून घ्या ना दुसरीकडनं, लगेच ते करून घ्या, वेळ नका घालू.
हो हो सर, हो हो सर, हो सर. त्याला एक शेवटची नोटीस देऊन जर नसेल करत तर ब्लॅकलिस्ट करण्यात येईल.
अहो असे किती नोटिसेस द्यायचा विषय संपवा, टाका ब्लॅकलिस्ट मध्ये. पाटील साहेब तुम्ही पुढाकार घ्या ना तो.
Yes sir.